वणी येथील कीर्तीनगर येथे नव्यानं बांधलेल्या श्री नर्मदेश्वर महादेव मंदिरात शिवलिंग प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा श्रावणातील तिसऱ्या सोमवारचे औचित्य साधून उत्साहात संपन्न झाला. वणी नाशिक मार्गावरील येथील संस्कृतीनगर येथील शिवभक्त आणि ग्रामस्थांनी नव्यानं श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर बांधलेलं असून शनिवार दिनांक 9 पासून शिवलिंग मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण कार्यक्रमास पुरोहितांच्या मंत्रघोषात उत्साहात सुरुवात झाली. शनिवारी दिनांक 9 रोजी फुलमाळांनी सजवलेल्या वाहनात नर्मदेश्वर शिवलिंगाची मूर्ती आणि मंदिराच्या कलशाची डीजेवरील शिवभक्ती गीताच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर महादेव प्राणप्रतिष्ठा विधीदरम्यान प्रायश्चित्त कर्म, प्रधान संकल्प, पंचांग कर्म, देवी देवता मंडल आव्हान, स्थापना, ब्राह्मणपूजन, कुटीर होम, सायंपूजन, होम आरती असे अनेक कार्यक्रम संपन्न झाले. काल दिनांक 10 रोजी विविध पूजा आणि यज्ञविधी संपन्न होणार असून आज श्रावणातील तिसऱ्या सोमवारी सप्तशृंगी गडावरील जय गुरुदेव आश्रमातील महंत दयानंद सरस्वती, स्वरूपानंद सरस्वती, प्रति जेजुरी पाचेरवणी आणि येथील प्रति जेजुरी देवस्थानचे महंत योगेश महाराज गवारे यांच्या हस्ते शिवलिंग मूर्ती स्थापना, प्रतिष्ठा होम, प्रतिष्ठा कर्म मंडल, उत्तरांग हवन, कलश स्थापना, ध्वजस्थापना, पूर्णाहुती, महाआरती आदी कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी भाविकांना फराळाचे वाटप तर सायंकाळी महाप्रसाद म्हणजेच भंडारा असे कार्यक्रम होऊन प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानंतर भाविकांनी दर्शनासाठी आणि पूजाविधीसाठी मोठी गर्दी केली होती. सर्व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन कीर्तीनगर मित्रमंडळ आणि ग्रामस्थांनी केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.